चाळीसगाव तालुक्यातील मन्याड धरण शंभर टक्के भरले आहे. एकतीस जुलैपर्यंत अवघा अठरा टक्के जलसाठा उपलब्ध असलेले मन्याड धरण अवघा एकोणीस दिवसातच ओव्हरफ्लो झाल्याने शेतकऱ्यांसह सर्वांनी आनंद व्यक्त केला. गेले अनेक दिवस हे धरण कधी भरणार याची सर्वांनाच प्रतीक्षा लागलेली होती. मन्याड धरणावरील माणिकपुंज धरण एकतीस जुलै रोजी सायंकाळी सात वाजता ओव्हरफ्लो झाल्याने त्याच्यातून सौ क्युसेक पाण्याचा विसर्ग मन्याड धरणात सुरू झाला. परंतु विसर्ग कमी असल्याने शिवाय मध्यंतरी पावसाने देखील ओढ दिल्याने मन्याड यावर्षी भरते की नाही असा प्रश्न बावीस गावांतील शेतकऱ्यांना पडला होता. गेल्या आठवड्यात माणिकपुंज धरणाच्या पाणलोट क्षेत्रात व मन्याड धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस झाल्याने सतरा सौ ते अठरा सौ क्युसेक पाण्याचा विसर्ग मन्याड धरणात येऊ लागला. आ बघता बघता एकाच आठवड्यात धरणाने अठासी टक्क्यापर्यंत मजल गाठली. त्यानंतर रोज चार पाच टक्के वाढत गेले. अखेर धरण ओव्हरफ्लो होताच शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. मन्याड धरण शंभर टक्के भरल्याने रब्बी हंगाम चांगला घेता येईल यासाठी शेतकऱ्यांनी आतापासून नियोजन सुरू केले आहे. धरण भरल्याने चार हजार आठशे एकसष्ट हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. शिवाय आठ दहा गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे.
Audio.